भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक। नमस्कार बाबा, सर्वांना माझा नमस्कार। परमपूज्य Parmatmaek सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, बाबांच्या आदेशाप्रमाणे रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 सामूहिक एकतेचं हवन कार्य मौजा डोंगरगाव या ठिकाणी आयोजित आहे. या स्वयं सृष्टीचे विधाता आणि बुद्धीचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. त्यांनी सुंदर असा कार्यक्रम सर्व सेवकांच्या मदतीने पार पाडला. त्यांचे मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे सद्गुरू परमपूज्य Parmatmaek सेवक मंडळाचे संस्थापक, मानव धर्माचे प्रणेते महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे. त्यांनी सर्वांनी सर्व सेवकांचे सुंदर असे अनुभवी मार्गदर्शन ऐकून घेतले. बाबांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या आई, बाबाच्या संघर्षमय जीवनाला सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई यासुद्धा या बैठकीत उपस्थित आहे. त्यांनी सुद्धा सुंदर असे अनुभवी मार्गदर्शन आपल्या सर्व सेवकांना मिळवून दिले. आईचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, शाखा उमरेड यांचे अध्यक्ष, आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष माननीय श्री रमेशजी झंदोडे साहेब यांनी सुद्धा आपल्या जीवनातील अनमोल वेळ बाबांच्या कार्याकरता दिला आणि बाबांची जीवनगाथा, हा मार्ग कशासाठी, कोणत्या निमित्ताने प्रस्थापित केला आहे, मानवधर्म काय आहे, असं विशेष मार्गदर्शन या ठिकाणी आपल्या सर्व सेवकांना, प्रत्येक सेवकांना पुरवलं. त्या सर्वांच्या वतीने मी अध्यक्ष साहेबांचे या ठिकाणी अनुभव धन्यवाद करतो. त्यांचे सुद्धा मी सर्वांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक महोदय, नेरी गादा या परिसरातील मार्गदर्शक माननीय श्रावणजी घोगरे साहेब यांनी सुद्धा आपल्या जीवनातील अनमोल वेळ बाबांच्या कार्यकर्ता दिला. या ठिकाणी सुंदर चर्चा बैठकीच्या माध्यमातून गेल्यावर काय मिळते त्याबद्दल या ठिकाणी त्यांनी सुंदर असे मार्गदर्शन केले. त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या परिसरातील, खापरी या परिसरातील मार्गदर्शक ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे मार्गदर्शक गुणवंतजी भोयर साहेब यांनी सुद्धा अति कष्टाने हा कार्यक्रम उभारला. सर्व सेवकांना एकत्रित करून एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी स्थापन करून सुंदर असे सर्व सेवकांना अनुभवी मार्गदर्शन मिळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्यांच्या मुखकमलातून जे काही सुंदर असे वाक्य आपल्याला मिळाले त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करून आभार व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय जगन्नाथजी सोनकुसरे काकाजी यांनी सुद्धा आपल्या जीवनातील अनमोल वेळ बाबांच्या कार्याकरता दिला. या वयामध्ये सुद्धा बाबांसारखे आपल्या सर्व सेवकांना त्या काळातील अनुभव, या मार्गाची रूपरेषा प्रत्येक सेवकांपर्यंत पोहोचली पाहिजे असा आत्मविश्वास ठेवून त्यांनी आपल्या मंडळामध्ये काय काय सुरू आहे आणि आपल्या सर्व सेवकांना आज काय करायची गरज आहे असं उत्कृष्ट असं मार्गदर्शन या ठिकाणी त्यांनी सादर केलं. त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे नागपूर परिसरातील मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय श्री मारोतरावजी राऊत गुरुजी यांनी सुद्धा आपल्या जीवनातील अनमोल वेळ बाबांच्या कार्याकरता दिला. बाबांच्या कार्यात जुन्या ठिकाण बाबांच्या कार्यामध्ये 1987मध्ये जे अनुभव त्यांना सौराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये मिळाला, सेवकांवर कशी आपत्ती आली आणि बाबा उपस्थित असल्यावर सेवकांची आपत्ती कशी बाबांनी दूर केली, याचं सुंदर असं अनुभवी मार्गदर्शन या ठिकाणी गुरुजींनी सांगितलं. त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी बरेच मान्यवरांनी, मंच मोठा आहे आणि आपली वेळ संपलेली आहे, त्यामुळे मी थोडक्यात या ठिकाणी आभार घेत आहे. प्रमुख पाहुण्यामध्ये माननीय पांडुरंगजी वंजारी साहेब, मार्गदर्शक पाचगाव, त्याचप्रमाणे महेंद्रजी बोरकर साहेब, मार्गदर्शक साडवा, त्याचप्रमाणे पाटील साहेब, मार्गदर्शक चिकना, त्याचप्रमाणे ओंकारजी जिचकार साहेब, मार्गदर्शक नरसाडा, त्याचप्रमाणे मार्गदर्शक नारायणजी भगत साहेब सोनेगाव, त्याचप्रमाणे शामूजी अजबेले साहेब, मार्गदर्शक मालगाव, त्याचप्रमाणे जगन्नाथजी, त्याचप्रमाणे फकीरचंद वैद्य साहेब, माजी कोषाध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी सचिव महोदय नरेंद्रजी मेहर साहेब, त्याचप्रमाणे माजी संचालक महोदय संजयजी वाघमारे साहेब, त्याचप्रमाणे रामाजी भोयर साहेब, गट क्रमांक 10, त्याचप्रमाणे शंकरराजी हेडव साहेब, मार्गदर्शक खरबी, त्याचप्रमाणे धनराजी शोरते काकाजी, मार्गदर्शक हिंगणा, त्याचप्रमाणे कावडे साहेब, शेंद्रेजी, मार्गदर्शक मुक्काम उमरेड, या सर्वांनी आपल्या जीवनातील अनमोल वेळ बाबांच्या कार्याकरता दिला, आपली या ठिकाणी उपस्थिती दिली, त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे कळत न कळत या कार्यक्रमामध्ये ज्याही सेवकांचा हातभार लागला असेल असे प्रत्येक सेवकांचे मी या ठिकाणी अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे उमरेड या परिसरातील आमदार महोदय या ठिकाणी आले होते, त्यांनी सुद्धा आपला वेळ या ठिकाणी दिला, सुंदर असं आपल्याला उद्देशून बोलले, त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आजचे संचालक महोदय नागपूर परिसरातील रवींद्रदादा राऊत यांनी सुद्धा सुंदररित्या हा कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न केला, त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे पप्पू आंबागडे या दादांनी या ठिकाणी लेझिम नृत्य सादर करून या ठिकाणी बाबाच्या कार्यामध्ये शोभा वाढवली, यांचे सुद्धा सर्वानुमते मी अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी स्वागतगीत सादर केलेल्या मिताली घोडमारे, मुक्काम नवरगाव, त्याचप्रमाणे चौधरीबाई मुक्काम डोंगरगाव, त्याचप्रमाणे ज्योत्स्नाबाई भोयर मुक्काम खापरी यांनी सुंदर शौरामध्ये या ठिकाणी बाबांचे स्वागतगीत, आपले प्रत्येक सेवकांचे आदरणीय मंच या सर्वांचे या ठिकाणी स्वागत केले, त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आजचे प्रास्ताविक मार्गदर्शन माननीय श्री काय चिंतामणजी ठाकरे साहेब यांनी सुद्धा बाबांचा जन्म कुठे झाला, त्यांनी कशीही कृपा प्राप्त केली आणि त्यांना जीवनात काय काय कष्ट आले प्रस्तावनेच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी सादर केले, त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी ज्या ज्या सेवकांनी जे जे ग्रुप आलेले आहेत त्यांनी जी जी मदत केलेली आहे असं प्रत्येक सेवकांचे मी या ठिकाणी अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे खरबी या परिसरातून डोळा आलेला आहे, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. रथ बाबांचा संघर्षनगर बोरकर साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी रथ आलेला आहे, त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे बाबांची कुटी मेश्राम दादा, अजून कोण आहे? त्यांची टीम, त्यांची चंबू यांनी सुद्धा रात्री या ठिकाणी येऊन आपला वेळ देऊन सजावटमध्ये आपला सहभाग घेतला, त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे भजन मंडळ काल सायंकाळपासून आज सकाळपर्यंत ज्या ज्या भजन मंडळांनी या ठिकाणी सहभाग घेतला, बाबांचे सुंदर असे गुणगान केले, असे प्रत्येक भजन मंडळाचे मी या ठिकाणी अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे बाबांच्या प्रतिमेजवळ जे सजावट केलेली आहे, या ठिकाणी जे आतमध्ये सजावट केलेली आहे, असं प्रत्येक सजावटचे जे सेवकांनी हातभार लावलेला आहे, त्याचप्रमाणे रांगोळी काढण्यामध्ये ज्या सेविकाताईंनी हातभार लावलेला आहे, असा प्रत्येक सेवक आणि सेवकीनताईच्या या ठिकाणी मी अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे साऊंड सिस्टम आणि डेकोरेशनवाले यांनी सुद्धा सुंदर आपले बसण्याची सोय करून दिली आणि हा आवाज प्रत्येक सेवकांपर्यंत पोहोचण्याच्या साऊंड सिस्टमवाल्यांनी त्यांची मदत केली, त्यांचे सुद्धा मी सर्वानुमते अभिनंदन करून आभार व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे या गावचे पोलीस पाटील, या परिसरातील नागरिक यांनी सुद्धा आमचा हा कार्यक्रम सुंदररित्या ऐकून घेतला. त्यांना जो काही त्रास झाला असेल त्याबद्दल मी इथे क्षमा मागतो आणि सुंदररित्या आम्हाला सहभाग दिल्याबद्दल त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. त्यांची टीम आणि आता जे जेवण वाढणार आहेत त्यांचे जसे प्रत्येक सेवकांचे, प्रत्येक ग्रुपचे, प्रत्येक नागरिकांचे या ठिकाणी मी अभिनंदन करून आभार व्यक्त करतो आणि आभाराचे कार्य ते समाप्त झाले असे मी जाहीर करतो. सर्वांना माझा नमस्कार.